नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका सगळ्यात सामान्य, सगळ्यात नॉर्मल, कॉमन पण अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर. सर, ग्राम महसूल अधिकारी किंवा talathi होण्यासाठी अभ्यासाची सुरुवात नेमकं कुठून करायची? कारण खरं सांगायचं तर सगळे म्हणतात की सरकारी नोकरी हवी आहे, पण तयारी कुठून करायची हेच समजत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला तुमचं पहिलं पाऊल टाकण्यास मदत करणार आहे. जर तुम्ही आताची तयारी म्हणजे आतापासून जर तयारीची तुम्ही सुरुवात केली तर ही तयारी म्हणजे तुमचं योग्य डायरेक्शन असणार आहे आणि याच डायरेक्शनमध्ये, याच दिशेमध्ये जर तुमचं कंटिन्युटी आणि सातत्य असलं तर यश तुम्हाला नक्कीच मिळेल. आता या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर ही जी आपली जी बॅच आहे, talathi bharti 2025ची बॅच आहे 2025-26साठी जी आपण चालू केलेली आहे, याबद्दल थोडं सांगतो. ही VIP students batch आहे. काय प्रीमियम VIP स्टुडंट्ससाठीच आपण ही बॅच सुरू केलेली आहे. ही बॅचची जी फीस आहे ती फक्त 1000 आहे, 999 आहे. 12 महिन्याची यामध्ये व्हॅलिडिटी आहे. यामध्ये सगळे विषय तुम्हाला जे आहेत तर ते शिकवले जाणार आहे. सरळ सेवेतून ज्यांनी पद मिळवलेलं आहे ते शिक्षक लोक आपल्या दर्जेदार शिक्षणासह, क्वालिटी एज्युकेशनसह तुम्हाला शिकवण्यासाठी तयार आहेत आणि सगळं काही लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणार आहे. नोट्स, PDF, E book असेल, then taste series असेल, PDF झालं, हे सगळं काही तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही एक नवीन सुरुवात करणार असाल, नवीन पाऊल टाकणार असाल तर या आमच्या ई स्वयंच्या ॲप्लिकेशनकडे तुम्ही एक दर्जेदार सुरुवात किंवा एक क्वालिटी एज्युकेशन म्हणून तुम्ही कन्सिडर करू शकता. तर आत्ताच हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असली तर तुम्ही 7066155355 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचे काही प्रश्न जे आहेत तर ते मांडू शकता. आता बघूया की सुरुवात जी आहे तर ती आपल्याला कुठून करायची आहे. बरेचसे विद्यार्थी जे आहेत ना तर ते याच तंद्रीमध्ये असतात, त्यांना समजतच नाही. सगळं काय माहिती असतं, समोर ठेवलेलं असतं, पण त्यांना समजत नाही की नेमकं तयारी कुठून करायची आहे. बघा, आता सुरुवात जी आहे ना तर ती समजून घ्या. कुठून करायची ही तर इम्पॉर्टंट आहेच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचा भाग जो आहे तर तो आहे की सुरुवात का करायची. सुरुवात जी आहे ना तर ती कधीच पुस्तकापासून होत नसते, ती होते मनातून. ठीक आहे, talathi व्हायचं आहे का फक्त नोकरी मिळवायची आहे हे स्पष्ट करा. जर तुम्हाला नोकरी मिळवायची असेल ना तर हे नोकरी मिळवायची आहे हे मोटिवेशन तुम्हाला 2 दिवस टिकेल. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की मला माझं नाव जे आहे तर ते गावामध्ये मिरवायचं आहे, आईबापाला अभिमान झाला पाहिजे, आईवडिलांचं फायनान्शियल सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे, त्यांना कसल्याही म्हणजे हॉस्पिटलचं, दवाखान्याची कसलीही चिंता त्यांच्या आयुष्यात असली नाही पाहिजे, माझ्या भावासाठी बहिणीसाठी मला काहीतरी करायचं आहे आणि गावात मला अधिकारी म्हणून नाव जे आहे तर ते तयार झालं पाहिजे, घराचं नाव उज्ज्वल करायचं आहे, असं जर तुम्हाला आतून वाटत असेल तर ही जी तयारी आहे ना, ही तयारी तुमची रोजची सवय बनेल, अभ्यासाची तुम्हाला गोडी लागेल. मुलांचं मी पाहतो की मुलांना अभ्यासाची गोडीच नाही आहे, इथं फक्त इच्छा आहे. सलमान खानसारखी बॉडी इथं सगळ्यांना पाहिजे आहे, पण सलमान खानसारखी मेहनत करायला कोणी तयार नाही आहे. सरकारी नोकरी इथं सगळ्यांना पाहिजे आहे. थातूर मातूर दिखाऊपणाचा जेवढा अभ्यास करायचा तेवढे सगळे करतात, पण त्यांना अभ्यासाची गोडी नाही आहे आणि अभ्यासाचे सातत्य नाही आहे आणि अभ्यासाची सवय नाही आहे. जेव्हा तुमची अभ्यासाची सवय बनेल त्याच वेळेस तुमची सुरुवात जी आहे तर ती योग्य दिशेला आहे असं होईल. सुरुवातीला तुम्हाला फक्त हेच स्पष्ट करायचं आहे की मला कोणती परीक्षा द्यायची आहे. तर परीक्षा आपली talathi रेव्हेन्यू डिपार्टमेंट महसूल विभागाची द्यायची आहे आणि ही परीक्षा लक्षात घ्या महाराष्ट्र शासन असतं आणि परीक्षेचा पॅटर्न जो आहे तर तो MCQ टाईपचा असतो, ऑब्जेक्टिव्ह असतो. आणि विषय यामध्ये कोणकोणते असतात, तेच आपलं Marathi, GK, GS, reasoning, गणित, चालू घडामोडी, सायन्स, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र थोडंसं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आता या तयारीसाठी मला किती वेळ लागेल असं तुमच्या मनात प्रश्न असेल तर तयारीसाठी तुम्ही साधारणतः 6 महिन्यापर्यंतची जर व्यवस्थित इमानदारीने जर तयारी केली 6 ते 9 महिन्याची, तर तुमचे जे पद आहे तर ते 100% येऊ शकतं. हे 5 मुद्दे जर तुमच्या मनात बसले, म्हणजे कोणतं की बाबा आपल्याला डिपार्टमेंट कोणती द्यायची आहे, परीक्षा कोण घेतं, परीक्षेचा अभ्यासक्रम काय, पॅटर्न काय आहे, विषय कोणकोणते आहे आणि किती वेळ लागू शकतो, तर ही मनातली तुमची तयारी झाली ना की तुम्हाला अभ्यासाची गोडी निर्माण होईल आणि दुःख दर्दाचे हे जे चटके आहेत, वेदनेचे चटके आहे, याच्यातूनच चांगला माणूस घडतो. ठीक आहे. नंबर 2 आपण पाहूया की आता अभ्यासाची पहिली पायरी म्हणजे काय आहे की पाया बांधणं, हे कसं करायचं. बघा, talathi परीक्षेचा अभ्यास म्हणजे ना एक मोठी बिल्डिंग उभारण्यासारखा आहे, इमारत बांधण्यासारखा आहे. जर बिल्डिंगचा पाया जर कमजोर असेल तर वरचा मजला जो आहे ना तर तो कधीच उभा राहत नाही, कधी पडू शकतो तो. ठीक आहे. पहिलं पाऊल म्हणजे आपली मराठी भाषा आणि व्याकरण. मराठी या विषयाचा तुम्हाला इत्यंभूतपणे अभ्यास करावा लागणार आहे. मराठी हा सगळ्यांचा विषय असतो, सगळ्यांनाच वाटतं हे तर सोपं आहे, पण इथंच चूक होते. मराठी व्याकरणाचे प्रश्न जे आहेत ना तर ते कन्सेप्टवर आधारित असतात. उदाहरणार्थ संधी असेल, समास असेल, कारक असेल, विभक्ती असेल, वाक्यरचना, विरामचिन्ह, वाक्याचे प्रकार, ही बेसिक मुळं जी आहेत ना तर ही रोज 20-30 मिनिटं देऊन ना काय करा, मजबूत करा. यांच्यावरती विशेष करून लक्ष द्या. मागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत ना तर त्या देखील पाहिजे. आपल्या या प्रीमियम VIP बॅचेसमध्ये मी जे तुम्हाला सांगतोय करायला, तर याच पद्धतीने आपण विद्यार्थ्यांकडून अभ्यास करून घेतो. अभ्यास कसा करायचा हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांच्याकडून करून घेतो. सुरुवातीला फक्त डेफिनेशन आणि उदाहरणं वाचायचे, डायरेक्टली डीपली प्रश्न नाही वाचायचे, कारण मग आपला जो फोकस जो आहे ना तर तो हटून जातो. दुसऱ्या आठवड्यापासून प्रश्न सोडवायला सुरुवात करायचे. आपले डेफिनेशन कन्सेप्ट एकदा क्लिअर झाली, कन्सेप्ट जर क्लिअर झाली ना तर तुम्हाला कसलाही प्रश्न फिरून विचारला तरी तुम्ही त्याचं उत्तर अचूक देऊ शकता. पण जर तुम्हाला कन्सेप्ट नाही समजली, नुसतेच प्रश्न पाहिले आणि थोडासा जरी प्रश्न फिरला ना की तुमचा गेम आउट आहे.
टेस्ट पण आपण घेणार आहोत, टेस्ट पण आपण याच्यामध्ये तयारी करून घेतो. तुम्हालाही टेस्ट तुम्हाला जे आहे तर ते तयारी करायची आहे. महत्त्वाचं लक्षात ठेवा, व्याकरण म्हणजे मेकॅनिकल पार्ट आहे. जास्त वाचण्यापेक्षा जास्त सराव करणं महत्त्वाचं आहे. ITIचे पोरं पहा थेरीवरती कमी आणि प्रॅक्टिकलवर लक्ष देतात. तर तसं मराठी व्याकरण जे आहे ना तर ते कन्सेप्ट तर महत्त्वाचे आहेच, पण जेवढं तुम्ही त्यावरती सराव करणार तेवढा तुम्हाला फायदा होईल. नंबर 3, आता आपण गणित जो आहे तर या गणित विषयावरती समजून घेऊ. गणिताला घाबरायचं नाही, गणिताला काय करायचं फक्त समजून घ्यायचं आहे, खूप काही हे नाही आहे. बहुतेक विद्यार्थ्यांना गणित जे आहे ना तर त्याची खूप भीती वाटते, पण त्यालासाठी लागणारं गणित हे लहान गणित असतं, ठीक आहे, खूप काही मोठं नसतं, डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन वगैरे नाही, साधे साधे टॉपिक आहे. टक्केवारी, नफा तोटा, सरासरी, साधं व्याज, सरळ व्याज, वेळ, काम, ठीक आहे, प्रमाण, अनुपात, गुणोत्तर, प्रमाण इत्यादी आहे. रेल्वेचे उदाहरणं आहे, टाक्याचे उदाहरणं आहेत. तर हे आहे जे आपण 10वी 12वीपर्यंत शिकलो ना तेच आहे, फक्त आपण काय आहे की ते आता विसरलो. म्हणून पहिल्या 2 महिन्यामध्ये किंवा 1 ते 1.5 महिन्यामध्ये रोज गणिताला 45 मिनिटं द्यायचं, जे अगोदर झालेलं आहे त्याला थोडंसं ब्रशअप करायचं. आणि अभ्यास कसा करायचा, सुरुवातीला जसं मराठीचा आपण कन्सेप्ट समजून घ्यायचं तसं याच्या कन्सेप्ट समजून घ्यायचे आहे. टक्केवारी म्हणजे काय, मग त्याचं काय करायचं की 2-3 उदाहरणं सोडायचे. चूक झाली तर घाबरायचं नाही, चुका म्हणजे काही हे नाही आहे, चुका म्हणजे शिकवणी आहे, ठीक आहे, काहीतरी एक नवीन शिकण्याचा एक मार्ग आहे. जो चुकला नाही तो कधीच नवीन काही शिकला नाही. सगळे काय आईच्या पोटातून शिकून आलेले आहेत का? नाही. आपण इथंच कोणाचं पाहिलं, कोणाचं ऐकलं, दोन शब्द आपले मनातले ॲड केले, कोणाचं वाचलं, अशाच पद्धतीने शिकतो, राईट. तर ही जी टीप आहे ना तर ही लक्षात ठेवा की चूक झाली तर घाबरू नका, कॅल्क्युलेटर वापरू नका, ठीक आहे. बरेचसे विद्यार्थी पाहतो मी की लगेच मोबाईल काढला की खटखट खटखट करतात आणि चालतात. कॅल्क्युलेटर वापरू नका. पेन आणि पेपरवरती सोडणं म्हणजे तुमच्या मेंदूला जिम करण्यासारखं आहे. इन the end आपल्याला मॅथ आणि रिझनिंग जे आहे तर ते कॅल्क्युलेशन जे आहे तर ते किती फास्ट करतो याच्यावरच आहे. चला पुढचा भाग पाहूया. सामान्य ज्ञान कसं करायचं, रोज थोडं थोडं करायचं पण नक्की करायचं. GK म्हणजे जनरल नॉलेज. बघा हा विषय ना एका दिवसात संपत नाही, थोडं थोडं रोज वाचत राहिलं ना तरच ते तुमच्या मनात बसणार आहे. आणि वाचताना फक्त लक्षात ठेवा काय काय महत्त्वाचे मुद्दे ठेवायचे आहे. नंबर 1, महाराष्ट्राचा भूगोल, नद्या, पर्वतरांगा, जिल्हे. नंबर 2, भारताचा भूगोल, ठीक आहे. जास्त करून तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलवरती प्रश्न दिसतील, भारताच्या भूगोलवरती तेवढे दिसणार नाही. नंबर 3, इतिहास. फार लगे प्राचीन इतिहास विचारत नाही, स्वातंत्र्यानंतरचाच इतिहास विचारतात. स्वातंत्र्याच्या चळवळी असेल, मराठा साम्राज्य असेल, याच्या पलीकडे तुम्हाला जास्त विचारत नाही. Then आहे संविधानाची बेसिक माहिती तुम्हाला असायला पाहिजे. कलम कोणकोणते आहेत, राष्ट्रपती, राज्यपाल, लोकसभा, राज्यसभा यांचं बेसिक कार्यकर प्रणाली जी आहे तर ती तुम्हाला माहिती पाहिजे. अर्थव्यवस्था, कर कसा असतो, म्हणजे टॅक्सेशन असेल, बजेट असेल, विविध योजना आहेत त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे.
काही समित्या असतील, ते देखील माहिती असायला पाहिजे. Then विज्ञानमध्ये काय आहे की विज्ञानमध्ये तुम्हाला दैनंदिन जीवनातील ज्या बेसिक फंडामेंटल कन्सेप्ट्स आहेत ना, तर त्यावरती तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि याची जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर सुरुवात कशी करायची, आपली तर बॅच आहेच, पण मी एकंदरीत ओव्हरऑल अशा पद्धतीने सांगतो की तुम्ही स्वतः देखील करू शकतात. बघा, तुम्हाला 6वी ते 10वीपर्यंतची जी राज्य जी आपली बालभारतीची पुस्तकं आहेत ना, तर ती वाचायची आहेत. नुसती वाचायची नाही, निरीक्षण वृत्ती जी आहे तर ती तुमची तुम्हाला प्रबळ करायची आहे. रोज सकाळी सकाळी म्हणा, दुपारी म्हणा, कधीही म्हणा, रोज तुम्हाला कमीत कमी 30 ते 45 मिनिटं जनरल नॉलेज आणि करंट अफेअरसाठी द्यायचं आहे. करंट अफेअरचे आपले रोज सकाळी जे आहे तर ते डेली अपडेट जे आहेत तर ते पब्लिश होत असतात टेलिग्रामवरती. कधी कधी नोट्स येतात, कधी कधी व्हिडिओ देखील येतात. प्रत्येक हप्त्याला आपलं करंट अफेअर जे आहे तर ते देखील एक मासिक आहे आणि साप्ताहिक देखील आहे. तर त्याच्यासाठी नोंदवही ठेवा, एक स्पेशल डायरी करा, नोट्स करा आणि या पद्धतीने तुम्हाला GKची तयारी करायची आहे. GK म्हणजे ना एक झाडासारखा विषय आहे. रोज पाणी आपण कसं झाडाला देतो, रोज वाढतं, तसं जनरल नॉलेज हा काय आहे, झाडासारखा विषय आहे. रोज पाणी द्या, रोज वाढेल. चला, आता पुढचा भाग जो आहे तर तो चालू घडामोडी. ठीक आहे, चालू घडामोडी म्हणजे दिवसाला फक्त 15 मिनिटं करंट अफेअर. बघा, ही गोष्ट सगळ्यात जास्त मार्क देणारी आहे आणि सगळ्यात कमी लेखली जाणारी गोष्ट म्हणजे चालू घडामोडी. विद्यार्थी जे आहेत ना ते फक्त न्यूज पाहतात, वाचतात, पण अभ्यास करत नाही. अभ्यास करणं म्हणजे काय, नेमकं काय घडलं, कुठे घडलं, कोण कोण सहभागी होतं आणि हे परीक्षेत काय विचारतील या अनुषंगाने विचार करणं. म्हणजे कॉमन जनतेसाठी जर एखादी योजना असेल किंवा एखादा let's say की कुणाला तरी अवॉर्ड वगैरे मिळाला तर तो कशा संदर्भात मिळाला आणि ते प्रॉब्लेम्स काय होते आणि काय सॉल्व्ह झालेले आहेत, अशा पद्धतीने अशा अँगलने एक मल्टी डायमेन्शनल अँगलने ज्यावेळेस तुम्ही विचार करायला शिकता तर त्यावेळेस तुम्हाला GK जे आहे ना तर ते समजायला लागतं आणि ते दीर्घकाळ तुमच्या लक्षात राहतं. उदाहरणार्थ बा 2025मध्ये सरकारनं कोणती नवीन योजना आली, आता फक्त नाव जर तुमच्या लक्षात राहिलं किंवा नाव जर तुम्ही वाचलं तर तुमचा गेमच झाला, म्हणजे तुम्हाला उद्देशच समजणार नाही. फक्त नाव नको, तुम्हाला त्या जी योजना आहे तर त्याचा उद्देश समजला पाहिजे. ठीक आहे, आणि ही कोणासाठी आहे, काय आहे, त्याविषयी काही समितीने वगैरे नेमलेली आहे का, तर या पद्धतीचा सर्वांगीण जो विचार आहे तर तुमच्या मनात यायला पाहिजे. रोज जो आहे ना तर तो एकच काहीतरी ऑथेंटिक स्रोत जो आहे ना तर तुमचा असला पाहिजे. जसं की सरकारी वेबसाईट असेल, लोकसत्ता आहे किंवा बाकीचेही विश्वसनीय यूट्यूब चॅनल्स वगैरे आहेत तर ते देखील तुम्ही चेक करू शकता. वहीमध्ये जे आहेत ना तर त्या तुम्हाला पॉईंट वाईज नोट्स करायचे आहेत आणि आठवड्याला काय करायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे. रिझनिंग पाहूया आता, रिझनिंगची तयारी कशी करायची आहे. बुद्धी आणि प्रॅक्टिस दोन्हीही लागते.
बघा, रिझनिंग म्हणजे विचार करण्याची पद्धत आणि हा विचार करायला लावणारा, शिकवणारा विषय आहे. ही गोष्ट गणिता इतकीच महत्त्वाची आहे. आणि यामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जातं, यामध्ये बघा तुम्हाला सिरीज विचारल्या जाते, कोडिंग डिकोडिंग असतं, डायरेक्शन असतं, नातेसंबंध ब्लड रिलेशन असतं, मिरर इमेज असेल किंवा पाण्यातल्या इमेजेस असेल, आरशात कसे दिसतात, क्लासिफिकेशन असतं, ॲनॉलॉजी असतं, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता याचा अभ्यास करायचा असेल तर रोज कमीत कमी 10 प्रश्न सोडवायचे, कन्सेप्ट समजून घ्यायचा, 10 प्रश्न डेली सोडवायचे, 10 किंवा 20 सोडवायचे. अगोदरचे काही दिवस जे आहेत ना तर ते तुम्ही गोंधळून जाणार, पण 15 दिवसात तुम्ही जर ना तर तो परीक्षेच्या या प्रश्नांचा जो आहे ना तर तो पॅटर्न ओळखायला लागणार. रिझनिंग म्हणजे ना लक्षात ठेवा, एक पझल आहे, एक कोड सोडवण्यासारखं आहे. जास्त सोडवाल, जितके सोडवत जाल, जितके सोडवत जाल तितकं तुम्हाला ते समजत जाईल आणि ते तुमच्या डोक्यात बसेल. शेवटी जो आपला आहे अभ्यास कसा करावा आणि टाइम टेबल कसा करावा. बघा, आता जर तुम्ही फ्रेशर असाल, या अगोदर तुम्ही कसलीही परीक्षा वगैरे दिली नसेल तर पहिल्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला जे आहे मराठी दररोज 1 तास करायचा आहे, गणित तुम्हाला 1 तास करायचा आहे, GK जे आहे तर तुम्हाला 30 मिनिटं करायचं आहे, चालू घडामोडी रोज तुम्हाला 15 ते 20 मिनिट करायचं आहे, रविवारी तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे, इंग्रजीसाठी तुम्हाला 1 तास द्यायचा आहे. नंतर मग दुसऱ्या महिन्यामध्ये रिझनिंगला आणखी थोडंसं शार्प करायचं आहे, चालू घडामोडी असेल, मागील वर्षाचे प्रश्न जे आहेत तर ते सोडवायचे आहे. नंतर मग तिसऱ्या महिन्यापासून मग आपण फुल लेंथ टेस्ट ज्या आहे किंवा आपलं जे कमजोर पार्ट आहे त्यावरती आपण फोकस करणार आहोत. प्रत्येक रविवारी जे आहे तर तुमची टेस्ट घेणार आहोत. नोट्स तुम्हाला तयार करण्यासाठी एक विशिष्ट पद्धतीने तयारी करून घ्यावी लागणार आहे आणि कॉन्फिडन्स जो आहे तर तो कॉन्फिडन्स वाढवायचा आहे. रिमेंबर, आपली जी ॲक्युरसी आहे आणि स्पीड आहे तर ती आपल्याला कमीत कमी 85 ते 90% आणायची आहे. म्हणजे 10 जर प्रश्न दिले असतील तर सुरुवातीला ठीक आहे तुमचे 3-4 चुकतील, 5 चुकतील, कदाचित त्यापेक्षाही जास्त चुकू शकतील, पण आपल्याला हळूहळू 10 पैकी आपले 8 ते 9 प्रश्न कसे बरोबर येतील याच्यासाठीच काम करायचं आहे. कारण की 80 ते 90% जर तुमचा जर सरासरी ॲव्हरेज रेट असेल उत्तर योग्य देण्याचा आणि तेवढ्या वेळेमध्ये तर आणि तरच तुमचं पद जे आहे तर ते निघू शकतं. आणि रोज जर तुम्ही हे 3 महिने जर केलं तर तुम्हाला सवय झालेली असायला पाहिजे. आणि आता शेवटचं पाहूया की नोट्स बनवताना योग्य पद्धत काय आहे. बघा, सगळ्यात जे बिगिनर्स असतात ना तर त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र जे आहेत ना तर ते नोट्स आहेत. बघा, पुस्तकं बदलू शकतात, पुस्तकातला कॉन्टेंट बदलू शकतो, ते पुस्तकं तुम्हाला धोका देऊ शकतात. कधी कधी कन्सेप्ट जे आहेत ना तर ते वेगळ्या शब्दात असतात, कधी कधी नाव एखादं वेगळंच असतं, ठीक आहे. पण नोट्स जे आहेत ना तर तो तुम्हाला कधीच फसू देणार नाही. नोट्स म्हणजे नोट्स बनवताना तुम्ही काय करा, A4 वहीसारखं जरी पेज घेतलं, ब्लँक पेज तरी चालतं. विषयानुसार, विभागानुसार त्याचे प्रत्येक चॅप्टरला हेडिंग देत चला. अवघड शब्दांना जे आहे ना तर थोडंसं परत परत लिहित चला, ठीक आहे. पेनाने मार्क करा. आणि वाचणं म्हणजे लक्षात ठेवणं नाही, ठीक आहे. लिहिणं म्हणजे लक्षात ठेवणं, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. वाचणं म्हणजे आपण वाचलं म्हणजे लगेच लक्षात राहिलं असं नाही आहे. तुम्ही जर ते रिपीट लिहून ठेवलं, म्हणजे असं नाही की बाबा 100 पानाचं पुस्तक आहे आणि 100 पानाच्या तुमच्या नोट्स असल्या पाहिजे, असं नाही. 100 पानाचं पुस्तक असेल तर तुमचं 10 पानाच्या नोट्स असल्या पाहिजे.
ठीक आहे. बिगिनरसाठी कन्फ्युजन होतं बरंच सर असतं की सर पुस्तकं कोणतं घ्यायची, काय करायची. मग प्राथमिक साहित्यामध्ये तुम्हाला काय आहे की राज्य आपलं जे पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ आहे त्यांच्या 6वी ते 10वीपर्यंतची पुस्तकं जी आहेत तर ती तुम्हाला वाचायची आहेत. मराठीचं बालभारती घ्यायचं आहे, गणितासाठी अग्रवाल जे आहे तर त्यांचं प्रॅक्टिस बुक घ्या, सामान्य ज्ञानासाठी लुसंट घ्या किंवा परीक्षा गुरु घ्या. चालू घडामोडीसाठी आपलं महावृत्त मासिक आहे, ठीक आहे. दुसरेही आहे परिक्रमा, लक्षवेधी आहे, then simplified वगैरे आहे. बघा, एका विषयासाठी तर 2 पुस्तकं घेऊ नका, एकच पुस्तकं 10 वेळेस वाचा, 10 पुस्तकं एकदा एकदा वाचू नका. ठीक आहे. मनोबल आणि सातत्य ठेवा आणि शिस्त ठेवा. talathi परीक्षा अवघड नाही आहे, फक्त गेम कन्सिस्टन्सीचा आहे. रोज थोडा थोडा अभ्यास करा, पण खरा करा. आज मूड नाही आहे हा तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. ज्यानं रोज अभ्यास केला त्याचंच नाव निकालात येणार आहे. आणि काही मानसिक नियम आहे, मला मान्य आहे की मी थोडंसं व्हिडिओ लेंदी आणि लांबवलेला आहे, पण काही मानसिक नियम पण आहे. अभ्यासासाठी ना निश्चित वेळ ठरवा, निश्चित जागा ठरवा. त्या जागेची ना एनर्जी असते, त्या वेळेची एक एनर्जी असते. मोबाईलमध्ये सोशल मीडिया जे आहे तर ते अनइन्स्टॉल करा. दर आठवड्याला छोटं छोटं टार्गेट ठेवा. मराठी जसं की मराठीचं मला व्याकरणाचा संधी, समास, प्रयोग हे कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे. अभ्यास म्हणजे काही मॅरेथॉन आहे, ठीक आहे. अभ्यास म्हणजे काही स्प्रिंट नाही आहे. धावणं थांबवलं ना तुम्ही की स्वप्नही थांबणार आहे. लंबी मॅरेथॉन राहायचं, लंबी रेसचा घोडा बनायचा आहे. saral seva म्हणजे हे त्यांचंच आहे. टेस्ट सिरीज आणि मॉक टेस्ट जे आहेत ना तर त्यांचं देखील एक महत्त्व आहे. बघा, प्रत्येक खेळाडू जो आहे ना तो प्रॅक्टिसशिवाय कधीच मॅच जिंकू शकत नाही. तसंच परीक्षा आहे, परीक्षा देणं म्हणजे सराव आहे. ज्यांनी परीक्षेमध्ये आपल्याला काय परफॉर्म करावं लागणार आहे याची रंगीत तालीम जर रोज केली किंवा दर हप्त्याला समजा एक टेस्ट सिरीज स्वरूपात जर केली तर ती जी एक मनोबल जे आहे, कॉन्फिडन्स आहे, वेळ, स्पीड, ॲक्युरसी जे आहेत ना तर ते सगळं वाढणार आहे. वेळेचं व्यवस्थापन शिका, परीक्षा पॅटर्न जे आहे तर ते ओळखायला शिका, कॉन्फिडन्स वाढवा स्वतःचा, ठीक आहे. आणि जरी काही टेस्ट सिरीजमध्ये अगोदरच्या जर कमी मार्क पडले तरी घाबरायचं नाही, हे जे आहेत ना तर ते पुढं सुधारण्यासाठीच आहे. आणि सगळ्यात शेवटी सांगतो की कुणाचं ऐकायचं कुणाचं नाही ऐकायचं. आज यूट्यूब, टेलिग्रामवर, इंस्टाग्रामवर ना हजारो गुरु आहेत, प्रत्येक जण talathi कोर्स सांगतो, पण तुम्ही एक मार्ग निवडा, कोणताही एक शिक्षक निवडा आणि त्यावर टिकून राहा. जास्त माहितीमुळं काय आहे माहिती आहे का की मन गोंधळतं. सिम्पल राहा आणि कन्सिस्टंट राहा. घराच्या वातावरणात अभ्यास करायला शिका, ठीक आहे. गावात कधी नात्यात लग्न असेल, वारी कार्यक्रम, शेताचं काम असेल, अभ्यासात व्यत्यय येतो, ठीक आहे, पण तुम्हाला स्वतःला डिसिप्लिन ठेवायचं आहे. दररोज ठरलेली 2 ते 3 तासाची वेळ, बाकी सगळं नंतर करा. आईवडिलांना सांगा हे माझं स्वप्न आहे, मला साथ द्या. तेव्हा घरात आई शांतपणे अभ्यास करण्यासाठी तुम्हाला वातावरण जे आहे तर ते मिळेल. talathi होणं म्हणजे फक्त पेपर पास करणं नाही आहे, ते म्हणजे जीवनात ओळख तयार करणं आहे. आज तुम्ही गावात बसून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमच्याकडे महागडं कोचिंग क्लासेस नाही आहे, मोठी ओळख नाही आहे, पण तुमच्याकडे मेहनत करण्याची जिद्द आहे.
ती पुरेशी आहे. तुमच्या हातात रोजचे 24 तास आहे. रोजचे 3 तास तुम्ही अभ्यासासाठी दिले तर 1 वर्षानंतर तुम्ही सरकारी अधिकारी म्हणून ओळखले जाल आणि त्या दिवशी आई वडील म्हणतील आमचा मुलगा talathi झाला. त्यासाठी पहिलं पाऊल आजच घ्या. पुस्तक उघडा, पेन घ्या, वेळ ठरवा. सरकारी नोकरी मिळवणं म्हणजे स्वप्न नाही, ती जबाबदारी आहे आणि ती तुम्ही निभावू शकता. आता पुढची स्टेप म्हणजे झिरोपासून talathi जर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी स्टडी प्लॅन काय असायला पाहिजे. तर स्टडी प्लॅनसाठी आपली ही जी बॅच आहे ही बॅच तुम्ही देखील कन्सिडर करू शकता, जॉईन करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. याचा रोड मॅप जो आहे पहिल्या 3 महिन्यामध्ये काय करायला पाहिजे, काय काय नाही, हे सगळं जे आहे तर ते डेमो सेशनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर ती तुम्ही काय करा, जॉईन करा. म्हणजे जर तुम्हाला आवडले तर नंतर तुम्ही कोर्स जॉईन करा. सुरुवात लहान असते, लक्षात ठेवा, सुरुवात नेहमी लहान असते पण ती भविष्य घडवते. तुमचं भविष्य आजपासून सुरू करा. मी तुमच्यासोबत आहे. तुमचं लक्ष आहे talathi पद आणि ते तुम्हाला मिळणारच. आता पुरतं एवढंच. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.